वाढलेल्या उन्हामुळे मतदानाला जाण्यासाठी टाळाटाळ करताय, उन्हाचा त्रास होतोय म्हणून मतदानाच्या दिवशीच सुट्टी समजून घरी आराम करण्याचा विचार असेल तर हा व्हिडिओ नक्की बघा. हे आहे Gadchiroli. इथलं मिसगाव हे घनदाट जंगलातलं गाव आहे आणि इथं हा Naxal प्रभावित भाग आहे. आज सकाळी मतदान सुरू होताच मतदानाला गर्दी झाली होती. तुम्ही जो व्हिडिओ पाहिलाय त्यात आजीबाईंना पोलीस जवान मतदान केंद्रापर्यंत पोहोचण्यास मदत करतायत. तिथेच नामदेव राऊत, वय वर्ष 90 आणि वयामुळे चालण्यास कठीण होत असताना देखील ते मतदान करण्याकरता पोलिंग बूथपासून काही अंतरापर्यंत आले होते. हे पाहून पोलीस जवानांनी या सगळ्यांनाच धीर देत मतदान केंद्रापर्यंत पोहोचवलंय. एवढंच काय तर पुन्हा त्यांना सुरक्षित ठिकाणी देखील पोहोचवलंय. या संपूर्ण घटनेचा एक व्हिडिओ सध्या व्हायरल होतोय. Gadchiroli बाबत दुसरी कौतुकास्पद बाब म्हणजे तळपत्या उन्हात गडचिरोलीत रेकॉर्ड ब्रेक मतदान झालंय. लोकसभा निवडणुकीच्या पहिल्याच टप्प्याचं मतदान आज झालंय. महाराष्ट्रात विदर्भातल्या 5 मतदारसंघात निवडणुका होत आहेत. या 5 जागांसाठी दुपारी 3 वाजेपर्यंत 44.12% मतदान झालंय. 10 ते 12 किलोमीटर पायपीट करून या भागात Gadchiroli Police आणि मतदान यंत्रणा घेऊन निवडणूक कर्मचारी कंबर कसून काम करतायत. माओवादग्रस्त आणि सर्वात संवेदनशील असा महाराष्ट्रातला हा भाग असलेला Gadchiroli मतदानाच्या दिवशी याबाबत संपूर्ण राज्याला या प्रदेशाने एक आदर्श घालून दिलाय.